Kolhapur च्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंकाळा तलावात सांडपाणी मिसळू नये यासाठी शाम सोसायटी नाल्यातील सांडपाणी भुयारी गटाराद्वारे दुधाळी नाल्यात सोडण्यात आलंय. पण भुयारी गटार वारंवार चोकअप होत असल्यानं नाल्यातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळतंय. गेल्या 4 दिवसांपासून शाम सोसायटी नाल्यातील सांडपाणी थेट रंकाळ्यात सोडलं जातंय. त्यामुळे रंकाळ्याचं पाणी दूषित होऊन जलचरांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. रंकाळा तलाव प्रदूषणाच्या विळख्यात अडकत चाललाय. विविध नाल्यांमधून येणारं सांडपाणी रंकाळ्यात मिसळत असल्यानं मासे आणि जलचरांचा मृत्यू होतोय. नाल्यातील सांडपाणी रंकाळ्यात जाऊ नये यासाठी शाम सोसायटी नाल्यापासून दुधाळीपर्यंत भुयारी गटार बनवण्यात आलं. पण हे भुयारी गटार वारंवार चोकअप होतं. अशावेळी नाल्यातील सांडपाणी थेट रंकाळ्यात सोडलं जातंय. एखादा वळवाचा पाऊस झाला की नाल्यातील बंधाऱ्याच्या फळ्या काढून सांडपाणी थेट रंकाळ्यात सोडलं जातं. 5 दिवसांपूर्वी वळीव पाऊस झाला, त्यावेळी सुद्धा दुधाळी नाल्यातील बंधाऱ्याच्या फळ्या काढून सगळं सांडपाणी थेट रंकाळ्यात सोडण्यात आलं. त्यानंतर अजूनही शाम सोसायटी परिसरातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळतंय. दिवसाला सुमारे 10 MLD सांडपाणी रंकाळ्यात मिसळत असल्यानं पाणी प्रदूषणात प्रचंड भर पडतीये. शिवाय जलचरांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. श्याम सोसायटीतून रंकाळ्यात मिसळणारं सांडपाणी रोखण्यासाठी महापालिका प्रशासनानं ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे.